Panvel महानगरपालिकेमध्ये चौदांदा निवडून गेल्याच्या नंतर माझ्या प्रभागामधील ज्या काही समस्या आहेत, माझ्या प्रभागामध्ये साधारणतः मोठ्या प्रमाणामध्ये स्लम एरिया आहे, झोपडपट्टीचा भाग आहे. झोपडपट्टी मुक्त शहर करण्याच्या दृष्टिकोनातून याच्यापूर्वी दोन हजार सतराला निवडून आलो, त्यावेळेला देखील झोपडपट्टी पुनर्विकास आणि सामाजिक विकास समितीचा सभापती ही जबाबदारी पक्षाने माझ्याकडे दिली आणि त्यावेळेला कच्छी मोहल्ला असेल, पटेल मोहल्ला असेल, वाल्मिकी नगर असेल, यांचं पुनर्वसन करण्यासंदर्भात आम्ही यशस्वी झालो याचा मला अभिमान आहे. त्याचबरोबर माझ्या वार्डमध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये असं घडलं की कुष्ठरुग्ण वसाहत जे आहे त्यांना स्वतःच्या हक्काचं घर विना मोबदला काहीही न स्वीकारता या ठिकाणी त्यांच्या हक्काचं घर मिळत आहे. आम्ही ते जे सव्वीस कुष्ठरुग्ण आहेत ते दुर्लक्षित होत होते आणि मग त्याच्यामुळे सुरुवातीला आम्ही आमच्या वॉर्डमध्ये असल्यामुळे त्यांना आर्थिक मानधन काहीतरी मिळावं, कारण की त्यांना कुठल्याही प्रकारचा रोजगार करता येत नाही, भिक्षा मागून त्यांना त्यांचं पोट भरावं लागत होतं, म्हणून अडीच हजार रुपयापासून सुरुवात केली. आज त्यांना महिन्याला चार हजार रुपये मिळतात आणि त्याच्यावर त्यांचा गुजराण होतो. या सर्व कुष्ठरुग्णांना मोफत घर पनवेल महानगरपालिका देत आहे आणि ते बांधकामाला देखील सुरुवात झालेली, याचा आम्हाला अभिमान आहे. उर्वरित ज्या काही झोपडपट्ट्या आहेत त्याही त्यांचं पुनर्वसन या पाच वर्षामध्ये निश्चितपणाने होईल याचा आम्हाला पूर्णपणे याची मला खात्री आहे. आणि त्याचबरोबर बरीचशी कामं या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेमध्ये आम्ही प्रभाग क्रमांक सतरामध्ये यापूर्वी केलेली आहे की रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण असेल, उद्यानाचं सुशोभीकरण असेल, खेळाचे मैदान असतील, या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीत आम्ही परिपूर्णपणे करू शकलो याचा आम्हाला अभिमान आहे.